नमस्कार मित्रांनो, माझं नाव रोहित सरनाईक. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कुणबी नोंद कशी शोधायची, तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातली कुणबी नोंद ही कशी शोधायची. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे. तर असेच व्हिडिओ पाहण्याकरता आमच्या यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्राला शेअर करायला विसरू नका. तर पाहू शकता इथे तुम्हाला जर कास्ट सर्टिफिकेट काढायचं कुणबीमध्ये ओपनवाल्याला, तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुमच्या जिल्ह्यातील नोंद तुम्हाला कशी चेक करायची आहे. जिल्ह्यावाईज तुम्हाला पूर्ण लिंक दाखवणार आहे, म्हणजे वेबसाईट सांगणार आहे कोणत्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर असेच व्हिडिओ पाहण्याकरता आमच्या यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्राला शेअर करायला विसरू नका. तर व्हिडिओ करूया स्टार्ट. तर पाहू शकता कुणबी नोंद कशी शोधायची, कुणबी नोंद ऑनलाईन अर्ज जिल्ह्यातील पाहू शकता. इथे अकोला, अमरावती, अहमदनगर, कोल्हापूर, गडचिरोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, जालना, जळगाव, जालना, ठाणे, धामणगाव विश्व आहे, धनु पाहू शकता पूर्ण नागपूर, नांदेड, असे नाशिक, परभणी, पालघर, पुणे, बीड, भंडारा, हिंगोली, बुलढाणा, पाऊस चंदगड, गडचिरोली, रत्नागिरी पाहू शकता. इथं मुंबई नगरी, मुंबई शहर, यवतमाळ, रायगड तालुका, वर्धा, वाशिम संघ पाहू शकता पूर्ण जिल्ह्याची ते 36 म्हणजे महाराष्ट्राचे 36 जिल्ह्याचे तुम्हाला इथे मी ऑफिशियल वेबसाईट दाखवले जाते. या वेबसाईट सर्वात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं इथे पाहू शकता. इथे तुम्हाला काय करायचं इथे वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. पाहू शकता वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर न्यू इंटरफेस ओपन होईल. तर पाहू शकता इथे तुम्हाला ऑफिशियल मी तुम्हाला नेलेलं इथं अमरावती गोविंद इथे कुणबी प्रमाणपत्र. तर तुम्हाला काय करायचं इथे क्लिक करायचं आहे कुणबी मराठा लोन. तर पाहू शकता इथे तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जे न्यू इंटरफेस ओपन होईल. तर पाहू शकता इथे तुम्हाला पूर्ण इथे दाखवले त्यातली जे तालुक्याचे दाखवले लिस्ट, इथं आपण अमरावतीवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पाहू शकता इथे तुम्हाला ओके करायचं आहे. तुमची जी ईमेल ID तुम्हाला इथे ॲक्सेस द्यायचा आहे. ॲक्सेस दिल्यानंतर तुमच्यासमोर पाहू शकता न्यू इंटरफेस ओपन होईल. इथे तुम्हाला पाहू शकता इथे तुम्हाला पूर्ण रेकॉर्ड जे इथे दाखवलेले आहे पाहू शकता. इथे तर तुम्हाला काय करायचं आहे इथं पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे दिलेली आहे त्यांनी की कोणकोणत्या नोंदी गावाच्या प्रमाणे तुम्हाला इथे PDF available करून दिलेले आहेत. पाहू शकता इथे तुम्हाला पूर्ण गावाच्या इथे जाऊन तुम्हाला दाखवलेले आहेत. तर पाहू शकता असेच व्हिडिओ पाहण्याकरता आमच्या यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.